नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के आज आपल्याला दिसणार आहेत. आज मित्रांनो bakasur आणि घोटचा छोटा सर्जा ही जोडी पळणार अशी खूप चर्चा चालू होती, परंतु मित्रांनो घोटच्या सर्जाचा, bakasurचा आणि साम्राज्याचा देखील मी पायऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो bakasurच्या दावणीतील bakasurचा छोटा भाऊ साम्राज्य आज आपला घुळेच्या सुंदरसोबत दिसेल. तसेच मित्रांनो आज दशम हिंदकेसरी bakasur घोटच्या सर्जासोबत नाही तर मोरुमच्या सुंदरसोबत मित्रांनो आज आपला पलटण दिसेल. ही आधीसुद्धा जोडी पाळली आहे, चांगला असं स्पीड आहे यासुद्धा जोडीला. तर घोटचा सर्जा मित्रांनो कोणासोबत पळणार? तर मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि अं, सर्जा ही जोडी आज आपला पलताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या मैदानाच्या बाबतीत सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतील, त्यामुळे चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अं, आणि मित्रांनो मैदानात थोड्या वेळातच चालू होणार आहे, त्याच्यामुळे आजच्या मैदानाचा आनंद घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.